म्हणजे मी त्याला मूर्खच समजत होतो, पण तो पण आहे. तर त्यावर तुम्ही भ्रष्टाचार केला का? मी सुपारीबाजांना उत्तर देत नाही, असं बोलून कसं चालेल? नाही, हडपेच आहे ते, हडपेबाज यांना नाव देऊ शकतो आपण.
आपल्यासोबत मनसेचे नेते Sandip Deshpande आहेत. संदीपजी, अकोला येथे ज्या पद्धतीनं अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला मनसेच्या कार्यकर्त्यांनी केला आणि त्याच्यानंतर आता मिटकरी यांनी जे आरोप केलेले आहे त्याच्याकडे कसं बघता? कारण त्यांनी असं म्हटलं की मला जीवे मारण्याचं खरं तर हा प्लॅन होता,
मूर्ख आहे तो. आता उद्या तो सांगेल की मला मला मारायला ए के फॉर्टी सेवन घेऊन आले किंवा बॉम्ब घेऊन आले, ते दिसायला पाहिजे ना. हा, झाडू घेऊन गेलेले आमचे लोक, कारण त्याची लायकी तीच आहे झाडूनी मारायची.
पण जीवे मारण्यासंदर्भात त्यांनी बात केलेली आहे आणि दुसरीकडे त्यांनी असं देखील स्पष्ट केलेलं आहे.
असं झाडूनी कोणाला जीव मारता येत नाही. मग मूर्खासारखं काही बोलायचं
बरोबर. दुसरीकडे ज्या पद्धतीनं खरं तर मनसेच्या कार्यकर्त्याचा एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर मृत्यू झाला आहे त्यावर देखील आता मिटकरी म्हणतात, त्यांनी असं म्हटलंय की राज ठाकरे याला जबाबदार आहेत.
नाही. मला वाटतं तो म्हणजे मी त्याला मूर्खच समजत होतो, पण तो पण आहे. ज्या पद्धतीने तुम्ही एखाद्याचा मृत्यू झालाय, दुर्दैवी मृत्यू झालाय, हार्ट अटॅकने मृत्यू झालाय, त्याचा वापर राजकारणासाठी करणं पणाचा कळस आहे. पण हार्ट अटॅक हा कोणाला कधी येतो, हल्ली आपण बघतो की तरुण लोकांना, काही लोकांना जिम मध्ये मग काय या कोणतरी त्याला जबाबदार असतं का? एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय, हार्ट अटॅकने झालाय आणि त्याचा तू तुझ्या राजकारणासाठी वापर करतोस, एवढं पण अमोल मिटकरींनी करू नये. वरती देव आहे, बघत असतो.
पण त्या व्यक्तीच्या घरी देखील ते जाणार आहेत, म्हणजे सांत्वन.
भेटायला जाऊ दे, राजकारण करू नकोस, पणा करू नकोस, एवढंच माझं सांगणं आहे अमोलला.
बरोबर. एकूणच सुपारीबाज या शब्दावरून खरं तर हे मोठं जे आहे ते राडा सध्या बघायला मिळाला होता, कारण त्यांनी सुपारीबाज असं राज ठाकरे यांना म्हटलं होतं. काय एकूण सांगाल, कारण या शब्दाचा उल्लेख केल्यामुळे मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले बघायला मिळाले.
असं आहे, ज्याची लायकी नाही, ज्याची पातळी नाही राजसाहेबांवर बोलायची, तो जर त्यांच्यावर बोलायला लागला तर क्रियेला प्रतिक्रिया होणार
पण हा शब्द वरळीच्या बॅनरवर देखील बघायला मिळतो आहे.
नाही. हे शिवसेनेने एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत आणि आम्ही म्हणतो ना, आम्ही घेतली सुपारी, आम्हाला वरळीच्या जनतेने सुपारी दिली, तुम्हाला घरी बसवायची. यांना काय होतं, मनसेच्या प्रश्नांची उत्तरं नाहीत, मग सुपारीबाज बोलायचं, एका वाक्यात बंद करायचं, कारण उत्तरं नाहीत द्यायला. आता तुम्ही त्याला प्रश्न विचारला की आदित्य ठाकरे तुम्ही जेव्हा होतात शिवसेनेत आणि जेव्हा रोडची कॉन्ट्रॅक्ट द्यायची मारवाड्यांना, तर त्यावर तुम्ही भ्रष्टाचार केला का? तर मी सुपारीबाजांना उत्तर देत नाही, असं बोलून कसं चालेल? तुला उत्तर द्यावंच लागेल.
बरोबर, पण वरळीचा जो राडा बघायला मिळाला होता, कुठेतरी सिनियर सिटीजन्स यांच्यावर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला चढवला असा आरोप होतो आणि तशी तसं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण आहे.
मुळात मी तुम्हाला दाखवतो, जो व्यक्ती ज्याला धक्काबुक्की झाली आहे त्याचा फोटो तुम्हाला मी दाखवतो. आता हा माणूस आहे ज्याला धक्काबुक्की झाली आहे, याचं नाव आहे विनायक कदम. हा संजय कदम जे आहेत उबाठाचे कामगार सेनेचे, त्यांचा पुतण्या, त्याचा वय वर्ष चाळीस. आता याच्या डोक्यावर केस नाही म्हणून का सिनियर सिटीजन झाला का? मग तसे तर अनिल परबांच्या पण डोक्यावर केस नाहीत, मग अनिल परब सिटीजन झाले का? त्यामुळे हे खोटं नॅरेटिव्ह त्यांनी पसरवू नये. बरं, झाली धक्काबुक्की याला कंप्लेनंट कोणतं? मयेकर काका. दुसरं, काल ते गोरे काकांना घेऊन गेले आमच्या की कंप्लेंट करायला चला. गोरे काका काय सांगतात बघा व्हिडिओमध्ये,
आजच्या जी जांभोरी मैदान वरळी येथील प्रकरणात धक्काबुक्की प्रसंगी जो प्रसंग झाला, अशा प्रसंग समयी मी स्वतः उपस्थित नव्हतो.
ते स्वतः सांगतायत. आणि यांना कंप्लेंट, यांना गाडी खास पाठवली की चला पोलीस स्टेशनला म्हणून. म्हणजे तुम्ही तुम्हाला आहे ना जागा खायची सवय झाली आहे, जागा हडप करायची सवय झाली आहे. सन्माननीय बाळासाहेबांच्या नावाखाली महापौर बंगला हडप केलात, आता वरळीचं मैदान हडप करायचं आहे. एकूण काय हडपेगिरी करायची ही उबाठाची सवय आहे.
म्हणजे त्यांनी जो उल्लेख केलेला आहे, जो राज ठाकरे यांच्या नावासमोर किंवा मनसेच्या नावासमोर जो उल्लेख केलेला आहे, तुम्ही त्याला ते प्रत्युत्तर देताय?
नाही, हडपेच आहे ते, जागा हडप करणारे आहेत, हडपेगिरी करण्याची यांना सवय आहे. हडपेबाज यांना नाव देऊ शकतो आपण.
बरं संदीपजी, एक दुसरा असा प्रश्न आहे की सर बघायला गेलं तर अजित पवार यांनी एक उल्लेख केलेला होता की ते वेषांतर करून जे आहे ते दिल्लीला जायचे, तिकडे त्यांच्या बैठका व्हायच्या आणि त्याच्यावर आता ठाकरे गट आक्रमक झालाय की वेषांतर जर करून जात असेल तर देशाला धोका आहे, कारण असे अनेक अतिरेकी देखील येत असतील.
मला वाटत नाही असा काही देशाला वेशाला धोका असतो वेषांतर करून घ्यायला, ते त्यांचं ठीक आहे आपापसातलं. पण तुम्हाला उजळ माथ्यांनी काही करता आलं नाही. आम्ही गेलेलो ना, आमचे साहेब पण गेलेले दिल्लीला, सरेआम गेलेले, उजळ माथ्यांनी गेलेले, कुठलाही मास्क बीस न लावता गेले. त्यामुळे तुम्हाला जर तोंड लपवून जायची वेळ असेल तर ती काय येत असेल त्याचा त्यांच्या नेत्यांनी विचार करायला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न विचारते, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की यांच्या डोक्यावर केस नाहीत म्हणून ते सिनियर सिटीजन होत नाही, तर दुसरीकडे केस म्हणा किंवा दाढी म्हणा याच्यावरून एक वेगळं राजकारण रंगलेलं बघायला मिळत आहे. कारण एकीकडे संजय संजय राऊत यांनी ज्या पद्धतीनं टीका करतात शिंदे यांच्यावर, ते म्हणतात की दाढीवाले, दुसरीकडे गुलाबराव पाटील म्हणतात की संजय राऊत यांना दाढी येत नाही. आता तुम्ही देखील उल्लेख केलाय की अनिल परबांचा केसांच्या संदर्भातला उल्लेख केलाय.
मी उल्लेख काय केला की या लोक कोणालाही सिनियर सिटीजन म्हणतात, म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला की डोक्यावर केस नाही तर प्रत्येक माणूस सिनियर सिटीजन होत नाही ना.
हा,
ते गळतात, कसे टेन्शनमुळे गळतात, कधी कशामुळे गळतात, त्यामुळे असं काही नसतं. त्यामुळे मी म्हटलं की आता अनिल परबांना सिनियर सिटीजन म्हणणार का डोक्यावर केस नाहीत म्हणून? असं नाही होत.
टेन्शनमुळे नाहीये असं म्हणा.
मला माहीत नाही कशामुळे, तो त्यांना माहिती आहे. मी मला आणि कोणाला बॉडी शेमिंग करायचं नाही. मी एक उदाहरण दिलं,
एक आणखीन एक प्रश्न विचारते. वरळीमधून संभाव्य मनसेचे उमेदवार म्हणून तुमचं नाव सध्या पुढे येत आहे. दुसरीकडे वरळीमध्ये देखील घरोघरी मनसे जाण्यासाठी पदयात्रेचं आयोजन करणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. घरोघरी पक्ष पोहोचवण्याचं एक वेगळी स्ट्रॅटर्जी कशी असेल?
लवकरच सांगू तुम्हाला.
आपण बघतोय की या ठिकाणी Sandip Deshpande यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्या पद्धतीनं सुपारीबाज म्हणून मनसेचा उल्लेख केला जातो त्याच पद्धतीनं अनेक जागा हडपण्यासाठी हड हडप हडपणारी गँग म्हणून खरं तर शिवसेनेचा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे एकूणच या राजकारणामध्ये आता आगामी काळामध्ये मनसे विरुद्ध शिवसेना हे खरं तर वाद मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकतो. कॅमेरा पर्सन अरविंद सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.